एक पंचेचाळीस सेकंदाची रील मी पाठवली होती युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, तर ते गाणं मी अगदी कमी वेळेत सादर करण्याचा प्रयत्न करतो. ताई, झालं कसं, नवीन लग्न झालेलं जोडपं आहे, तो बिचारा कष्ट करतोय आणि बायको मात्र अशी भेटली. आता बायको कशी होती तुम्हाला सांगतो ताई, बसल्या म्हणून तुमच्यासाठी सादर करतोय फक्त हा. एक बाय माझी मैत्रीण होती, ती माझ्या शेजारी राहत होती. लग्न झाल्याच्या लग्न होण्याच्या अगोदर एकदम अशी बारीक होती. लग्न झाल्याच्या नंतर ती मला दीड वर्षानंतर भेटली, ती एवढी झालेली होती. म्हणलं बापरे, हे झालं कसं? तर ती मला सांगत होती, काय सांगत होती?
काय?
म्हणून मी तर खाऊन पिऊन झाले अशी गुटगुटीत ग, कारण नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग, नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग,
नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग, नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत.
मी तिला विचारलं, नवरा मुठीत म्हणजे नक्की काय करतो? तर ती मला सांगत होती, ताई ती मला म्हटली की मी तुला सांगते, तू कोणाला सांगू नको. आता मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही कोणाला सांगू नका. ती काय करायची, रोज सकाळी उठतोय आणि आंघोळीला ठेवतोय पाणी,
आंघोळीला ठेवतोय पाणी, आंघोळीला ठेवतोय पाणी,
मग हळूच लागतोय कानी, मग हळूच लागतोय कानी, मला म्हणतोय उठा की राणी,
मला म्हणतोय उठा की राणी, मला म्हणतोय उठा की राणी,
माझ्यावरती करतोय फिरती, माझ्यावरती करतोय फिरती. ऐकायला येतंय ना? माझ्यावरती करतोय फिरती अन बसतोय चपात्या लाटीत. हे!
नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत, नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत.
असं नवऱ्याला मुठीत ठेवणारी ती बाई होती. शेवटी तो कंटाळा नवरा, आणि तो म्हणत होता, काय म्हणत होता तुम्हाला सांगतो आता. तुझा खर्च लागला वाढू. इतका कंटाळा, इतका कंटाळलाय. मी बापाला म्हणलो होतं ह्या पोरीसोबत मला लग्न करायचं नाही, तरी बापानं बळजबरी दिली की म्हणे याच्यानंतर तुला ऑप्शनच नाही. आणि मग शेवटी तो बाईला सांगायला लागला की बाई तुझा खर्च लागला वाढू, सांग किती कर्ज काढू, तुझा खर्च लागला वाढू, सांग किती कर्ज काढू,
तुझा खर्च लागला वाढू, सांग किती कर्ज काढू, तुझा खर्च लागला वाढू, सांग किती कर्ज.
नको मला अशी तू नाडू, सांग किती कर्ज काढू, नको मला अशी तू नाडू, सांग किती कर्ज काढू.
तुझा खर्च लागला वाळू सांग किती कर्ज काढू, तुझा खर्च लागला वाळू सांग किती कर्ज काढू.
म्हणजे खर्च खर्च तरी काय काय, जरा बाहेर काही नाही का ताई, तुम्ही पण ऐका. मी माझ्या बायकोचं सांगतोय बरं, इथल्या बायाबद्दल नाही. आम्ही जालन्याकडच्या बायाबद्दल सांगतोय. आणि चुकून जालन्याकडची आली असेल तर त्याच्याही पलीकडचं, पण इथलं नाही. तीच तो सांगायचं तिला, बाई अग शिवली असती, शिवली असती झाली का नसती घरात वापरायला,
घरात वापरायला, घरात वापरायला.
नवीनच चोळी, म्हणजे आताच्या मराठी भाषेत सांगायचं तर ब्लाऊज. अहो नवीनच चोळी थोडी फाटली लागलीस फेकायाला, शिवली असती झाली का नसती घरात वापरायला, नवीनच चोळी थोडी फाटली लागलीस फेकायाला. त्याचा जीव बारीक होतो असा, आणि तो म्हणत असतो नको बळच आणखी फाडू सांग किती कर्ज काढू, नको बळच आणखी फाडू सांग किती कर्ज काढू.
तुझा खर्च लागला वाळू सांग किती कर्ज काढू, तुझा खर्च लागला वाळू सांग किती कर्ज काढू.
तो म्हणतो तुझ्या चोळीचा ऍडजस्ट करतो चल, पण तो तुझा भाऊ, तुझा भाऊ आता सगळ्याला माहितीये भाऊ बायकोचा भाऊ कसा असतो, मला सांगायची गरज नाही. तो नवरा शेवटी कंटाळून बोलला तिला, काय बोलला? अग तुझा तो भाऊ तू ऐत खाऊ आला तुला भेटाया,
आला तुला भेटाया, आला तुला भेटाया.
महिना झाला राहून त्याला तयार होईना जाया. मी असं मेहुण्याचं सांगितल्यावर इकडचे लोक लयच हसायला लागले. मी तुमचं नाव घेणार नाही, काळजी करू नका, घाबरू नका. काय सांगत होतो मी? तुझा तो भाऊ तो ऐत खाऊ आला तुला भेटाया, महिना झाला राहून त्याला तयार होईना जाया, त्यात पाहून टपकला साडू सांग किती कर्ज काढू, तुझा खर्च लागला वाढू सांग किती कर्ज काढू,
तुझा खर्च लागला वाळू सांग किती कर्ज काढू,
तुझा खर्च लागला वाढू सांग किती कर्ज काढू. हो, आवडलं लोकगीत? धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या कार्यक्रमातलं शेवटचं.